नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap, तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. महाराष्ट्राचं कुलदैवत जेजुरीच्या खंडेरायाच्या जेजुरी नगरीमध्ये आता संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा दाखल झालेला आहे. लाखो वैष्णवांचा मेळा जेजुरी नगरीमध्ये दाखल झालेला आहे. जेजुरी मुक्कामी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा आज विसावणार आहे. जर बघितलं आता तर भंडाऱ्याची उधळण आणि यानंतर हा संपूर्ण पिवळा धम्मक भंडारा आणि त्यामध्ये न्हालेली संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी असलेला रथ, एक नयनरम्य विहंगम विलोभनीय असं दृश्य प्रत्येक जेजुरीकरांनी आणि वारकरी संप्रदायातील प्रत्येक वारकऱ्यांनी आज डोळ्यात साठवलं. एकंदरीतच काय तर खंडेरायाची जेजुरी नगरी आता वैष्णवमय झालेली आहे आणि वैष्णवांचा मेळा आज जेजुरी नगरीमध्ये विसावतो आहे. मुक्काम संपवून पुढे हा दौंडज आणि त्यानंतर वाल्हे मुक्कामी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा निघणार आहे. एकंदरीतच काय हे दृश्य हे पालखी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यातील सर्वात अभूतपूर्व असं विलोभनीय विहंगम दृश्य असतं. भंडाऱ्याच्या उधळण आणि ती अनुभवण्यासाठी प्रत्येक वारकरी हा आसुसलेला असतो. धन्यवाद.
हे स्वागत करत आहे. भंडाराशिवाय मजा नाही, भंडाराशिवाय सोनं नाही आणि भंडाराचा पिवळा झाल्याशिवाय जेजूर झाल्यासारखं वाटणार नाही. येळकोट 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 येळकोट. सगळ्यांनी हात उंच करायचे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. येळकोट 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 येळकोट. देव संस्थानचे कार्यक्षम अध्यक्ष अभिजित काका देवकाते पाटील यांनी या ठिकाणी माऊलींच्या पालखीस पुष्पहार अर्पण केलेला आहे. सर्व आळंदी देव संस्थान, सर्व भाविक भक्तांचं, सर्व सेवेकरांचं खूप खूप आभार. पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय. येळकोट येळकोट.
महाराष्ट्राचे लाडके भाऊजी, महाराष्ट्राचे लाडके भाऊजी अजितजी दांडेकर साहेब, आपलं व्यसनमुक्त युवक संघाच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत. माऊली वा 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 वा. सुंदर असा हा देखावा.
आलेल्या सर्व भाविक भक्तांचं मार्तंड देव संस्थान जेजुरी.
या खंडेरायाच्या नगरीमध्ये पिवळ्या धम्मक भंडाऱ्यामध्ये न्हावून निघालेले आहे. माऊली रंगाचे
हात उंच करा. सदानंदाचा सदानंदाचा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. कडपठार महाराज की, कडपठार महाराज की. एक दोन, एक दोन. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
मनपूर्वक हार्दिक स्वागत.
एक दोन, एक दोन.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा हा सोहळा या ठिकाणी झालेला.